हॅलो फ्रेंड्स, कसं आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? आपण बनवणार आहोत काळ्या मसाल्यातलं भुर्जी, अंड्याची भुर्जी. त्यासाठी मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची कट करून घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, काळा मसाला घेतलेला आहे आणि अंड घेतलेला आहे. आता आपण कृतीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण हिंग टाकूया, काहींना भुर्जीने पण ॲसिडिटी होते. त्याच्यानंतर आपण कढीपत्ता टाकणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत कांदा, टोमॅटो, मिरची, हळद, काळा मसाला आणि मीठ टाकलेलं आहे. आणि आता हे आपण परत एकजीव करून घेऊया. अंड फोडून टाकलेलं आहे आणि आता मिक्स करायचं आहे. 1-2 मिनटं आपण मस्तपैकी परतवून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी कोथिंबीर पण टाकलेली आहे.
1-2 मिनटानंतर भुर्जी आपोआप सुटायला लागते. मग आपण गॅस बंद करायचा आहे आणि भुर्जी पावासोबत एन्जॉय करायची आहे. Have a nice day, take care. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.